तसं आम्ही नेहमी निवडणुका मागत असतो मी सांगत होतो आमच्या आपल्या निवडणुकीच्या वेळेस भाऊ सगळे एकमेकांच्या विरोधात असतात पण खासदारकीच्या वेळेस दुश्मन के दुश्मन आपले दोस्त हो जाते बघा आज शिरीष दादा आणि अनिल भाऊ आय लव यू तिकडे गेलो आम्ही किशोर किशोराप्पा अमोल शिंदे आय लव यू गुलाबराव पाटील चंद्रशेखर अत्तर्दे आय लव यू आणि आपली निवडणूक लागली का काय मग याच्यावरून विचार केला पाहिजे की ज्या वेळेस आम्ही एकमेकाच्या विरुद्ध विधानसभेमध्ये लढतो ती राज्याची निवडणूक आहे म्हणून आम्ही ते लढतो पण ही निवडणूक आमच्या विधानसभेची निवडणूक नाही आहे ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही आहे ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही आहे ही ग्रामपंचायतची नाही आहे देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक असल्यामुळे आमची कधी तोंड वाकडी असली तरी देशाच्या नेतृत्वाकरता आम्ही एका व्यासपीठावर येऊन देशाचं नेतृत्व ठरवतो ही सगळ्यात महत्वाची बाब आहे बहीण तिच्या तिच्या मागे कोणी सहारा नाही आहे पती दे होते ते पण गेलेले आहे एकटी बिचारी फिरते आहे मधले पाहिजे तसे स्ट्रॉंग लोक कोणीच नाही आहे आता आपणच सगळी भावबंकी म्हणून त्या बिचारीचं काम करण्याची अत्यावश्यक गरज आहे आणि मला खात्री आहे की आपल्याला जर दोन बहिणी असल्या आणि एक बहीण विधवा असली तिचे पती नसले आणि एक बहीण लग्नाची असली तर आपण सगळ्यात जास्त मदत जिला पती नाही आहे तिला करत असतो म्हणून माझ्या बहिणीला आपण सगळ्या जणांनी मदत करायची आहे भाऊबीजेला ज्याप्रमाणे आपण बहिणीचीकडे जातो आणि तिच्याकडून ओवाळून घेतो आणि तिला सांगतो की काळजी करू नकोस तुझ्या सुरक्षेची जबाबदारी माझ्याकडे आहे त्याचप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की काही घाबरू नकोस तुला निवडून आणणाऱ्याची जबाबदारी या सगळ्या भावांची आहे